चिपळूण येथील बहादूर शेख वाशिष्ठी पुलाच्या मध्यभागी जॉईंटवरती अँगलचे होलपास निघाल्यामुळे वरचं काँक्रीट निघून गेलंय, त्यामुळे गाड्यांचा अपघात होऊ शकतो. चिपळूणचे माजी सभापती शौकत मुकादम यांनी प्रत्यक्षात त्या ठिकाणी जाऊन पुलावरील खालीवर हलत असलेला अँगल व निघालेले काँक्रीट याची पाहणी केली व हायवेच्या अधिकाऱ्यांच्या निदर्शनास देखील आणून दिले. यावेळी मुकादम यांच्या समवेत कळंबस्तेंचे सरपंच विकास गमरे, ग्रामपंचायत सदस्य दशरथ जाधव उपस्थित होते. मुकादम यांनी हायवेच्या संबंधित अधिकाऱ्यांना फोन करून संताप देखील व्यक्त केलाय व कशाला लोकांच्या जीवाशी खेळताय, तुम्हाला दिसत नाही का, झोपा काढत आहात का, असं देखील ठणकावलंय. ज्या वाहन चालकांनी वरील विषय लक्षात आणून दिला त्याबद्दल मुकादम यांनी त्यांचे आभार देखील मानले आहेत.
हे बघा, मी बहादूर शेखच्या नवीन वाशिष्ठी पुलावर आहे. हे बघा, हे दोन पुलाच्या मध्ये हे जे जॉईंट केलेत ना ह्यांनी, हे बघा काय करायचं. हे बघा, हे बघा, हे ह्या अँगलला खाली इथं होलपास लावलेले आहेत आणि ह्याच्यावर त्यांनी टाकलं कॉन्क्रीट. आणि हे कॉन्क्रीट टाकल्यानंतर गाडीच्या दचक्याने हे जर होलपास तुटले खालचे तर हा अँगल वरच्या बाजूला येईल. हा अँगल वर आला, हे बघा पूर्ण अँगल तुटलेला आहे. आणि त्यांना हायवेच्या अधिकाऱ्याला मी काल फोन करून सांगितलेलं आहे, हे बघा इथं अपघात होण्याची शक्यता आहे.